मी शिक्षक या नात्याने देखील मी बोलतोय आणि तसेच लायन्स क्लब ऑफ सफाळे म्हणजे लायन्स क्लबच्या माध्यमातून देखील आपल्याशी बोलू इच्छितो. अनेक सामाजिक उपक्रम राबवत असताना विविध शाळांशी, विविध सामाजिक संस्थांशी संबंध येत असताना अनेक अनेक अशा दानशूर व्यक्ती ज्या समाजामध्ये ज्यांना खूप काही मदत करायची असते, अशाही व्यक्ती लायन्स क्लबच्या संपर्कात असतात. तर बरेचसे समाजातले असे घटक आहेत की ज्यांना अनेक वस्तूंची गरज लागत असते. मग ते अगदी लहान विद्यार्थी असतील ते त्यांच्यापासून ते अगदी अगदी वयस्कर व्यक्तींपर्यंत, म्हणजे दोन्ही लोक हे आपल्याला कनेक्टेड असतात. अनेक शाळा आणि महाविद्यालयातून जेव्हा आपण फिरत असतो अनेक कार्यक्रमांतून, त्यावेळेला सारखी एकमुखाने मागणी होत राहायची की आमच्याकडे पुस्तकं नाहीत. आता पुस्तकं नाहीत याचा अर्थ आपल्याला समजतं की तिकडे आर्थिक निधी कमी पडतोय. एकतर शासन स्तरावरून पुस्तकं दिली जात नाहीयेत किंवा विविध संस्था अशा आहेत की ज्यांच्याकडे भौतिक सुविधा पूर्ण करता करता पैसे शिल्लक नाहीत राहत आणि वाचनालयासाठी जेवढी पुस्तकं मुलांना उपलब्ध करून द्यायला पाहिजेत ती त्यांच्याकडे उपलब्ध करू शकत नाहीत. आणि म्हणूनच अमोलजी पाटकर किंवा जिल्हा ग्रंथालय विभागाचे प्रमुख प्रशांतजी पाटील असतील, त्यांच्याशी सातत्याने संपर्कात राहतोय. अमोलजींशी गेल्या अनेक वर्षांपासून चांगली मैत्री देखील आहे आणि मागचे जे आपले जिल्हाधिकारी होते त्यांच्याकडे देखील आम्ही पाठपुरावा केला होता. एक चांगला अभिनव उपक्रम आपण आदरणीय माजी जिल्हाधिकारी बोडके साहेब यांच्याकडे ठेवला होता, शाळा तिथे ग्रंथालय. शाळा तिथे ग्रंथालय याचा उद्देशच तो होता की अनेक शाळांमध्ये स्वतःची वास्तू नाहीये, जिल्हा परिषद शाळांची स्वतःची ग्रंथालयाची वास्तू नाहीये. कुठेतरी अडगळीमध्ये एखादं कपाट असतं, त्या कपाटात कोणती तरी जुनी पुराणी पुस्तकं असतात की ज्यांना वाळवी पण लागलेली असते आणि मग ती पुस्तकं वाया जातात. तर असं एक हे छोटं कोपऱ्यातलं ग्रंथालय आपल्याला नको होतं, म्हणून एक चांगला प्रोजेक्ट आपण जिल्हाधिकारी साहेबांना दिला होता आणि त्या अनुषंगाने एक मोठं ग्रंथालय, चार भिंतींचं नाही प्रशांत दादा, चार भिंतींचं नाही तर एक अशाच पद्धतीचं एक कंपार्टमेंट जे आपण मोठ्या मोठ्या इमारतींचं ऑफिसेस बघतो ना बाहेर, जसं एखाद्या बिल्डिंगचं आपल्याला ओपनिंग करायचं असतं आणि त्यांच्यासाठी काही हे असतात, ऑफिसेस असतात कंपार्टमेंटची, तशी रेडीमेड आपण त्यांना ग्रंथालय देणार होतो, ज्यामध्ये 16 विद्यार्थी खुर्चीवर बसून, टेबलवर बसून पुस्तकं वाचतील, त्यांच्यासाठी फॅन, लाईट सगळी व्यवस्था असेल, ग्रंथालयातली पुस्तकं ठेवण्याची कपाटे असतील, असे एक केबिन आपण देणार होतो. तो प्रोजेक्ट होता. आणि खरोखरच इतर ठिकाणी अनेक पैसा खर्च होत असताना या प्रत्येक शाळांसाठी जर अशा पद्धतीचं सुसज्ज ग्रंथालय दिलं तर विद्यार्थी नक्कीच वाचनाकडे आकृष्ट होतील. कारण की असं एखाद्या अडगळीच्या ठिकाणी कपाटातली पुस्तकं काढून वाचन करणं शक्य नाही होत. आणि आम्ही स्वतः तळागाळामध्ये जाऊन, म्हणजे विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये जाऊन त्यांच्या भावना पण जाणून घेतलेल्या आहेत की मुलांना काय आवडतं, कोणती पुस्तकं त्यांना खूप आवडतात, कथा असतील, कादंबरी असतील, लहान चांदोबासारखं आता सरांनी सांगितले, ही पुस्तकं मुलांना खूप आवडत असतात, पण ती उपलब्धच होत नाहीत, त्याचे सोर्सेसच त्यांना माहिती नसतात कुठे. मग काहीच नाही मिळत, मग काय शेवटी काढणार मोबाईल, मोबाईलवरती गेम खेळत राहणार, काहीतरी व्हिडिओ बघत राहणार, ज्याच्यातून त्यांना ज्ञान तर मिळतच नाही. म्हणून जर मुलांना मोबाईलपासून परावृत्त करायचं असेल आणि जर त्यांना इथे वाचनाकडे आकृष्ट करायचं असेल, ती पण अशा पद्धतीची पुस्तकं त्यांच्या हातात जर द्यायची असतील तर आपल्याला हा अभिनव उपक्रम सगळ्या शाळांपर्यंत पोहोचवावा लागेल. मी लायन्स क्लबच्या माध्यमातून आपणास इथे सांगू इच्छितो की जसं दादांनी इकडे 2 पेटी देण्याचं आवाहन केले, तसं लायन्स क्लब ऑफ सफाळेच्या माध्यमातून देखील मी 2 पेट्या आपल्याला नक्की देणार. धन्यवाद.